पाच वर्ष तुम्हाला दोन वर्ष, तीन वर्ष, दोन वर्ष होते, दोन वर्ष.
दोन वर्षात अविश्वास आला आणि तीन वर्ष करोनात गेले. त्याच्यामुळे हा आमच्या सहकार्याने आणलं. आता मी काही नावं सांगू नाही, येत्या काळात मी त्यांचे नावं पण सांगेन तुम्हाला. आता काही मी सांगणार नाही.
नमस्ते, मी आरती कुणाल शिरवाळे, मी चार मधून उभी आहे. तर अ, आम्हाला खूप सारा प्रतिसाद आहे, सर्वांचा खूप सारा आशीर्वाद आहे आणि महिला वर्ग आणि तरुण वर्ग ह्या सर्वांचाच आवाज म्हणून मी आहे आणि ह्या सर्वांनी सपोर्ट केला आहे. सर्वांचं खूप सारे प्रेम आहेत आणि ह्या सर्वांच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व काही ए पासून झेडपर्यंत त्या सर्व समस्यांचं मी निरसन करणार आहे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल औटी महाराज. मी प्रभाग वार्ड क्रमांक चारमध्ये उमेदवारी करत आहे. तरी म- मी येत्या काळामध्ये तरुण वर्ग यांना रोजगार मिळवून देईल आणि ज्येष्ठांना त्यांच्या आरोग्यासाठी ज्या सोयी असतील त्या सोयी मिळवून देईल आणि माझ्या वार्डमधील जे जे कामं राहिलेले आहेत ते निश्चितपणे पूर्ण करायचं मी आश्वासन देतो. आणि येत्या दोन तारखेला आम्ही तिन्हीही आ- अध्यक्षताई असतील, आरतीताई असतील, आम्ही तिघंही त्या वार्डाचे प्रश्न नक्कीच तिघं मिळून सोडू असं मी सगळ्यांना जाहीर करतो आणि थांबतो.